शुभ प्रभात मित्रांनो. पाहिलं का उमरगा तालुक्याची गंगामाई. खळ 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 वाहत राहते. किती आनंद आहे, किती समाधान आहे. दर वर्षाला इतका पाऊस पडेलच असं नाही. खरं तर मराठवाड्यातली शेती ही 98% फक्त पावसावरती आहे. पाऊस पडला तर शेती पिकते, पाऊस नाही पडला तर शेती पिकत नाही. वरुण राजाची कृपा झाल्याशिवाय मराठवाडा सुखी होऊ शकत नाही. यावर्षी मला वाटतं 600 मिलीमीटर पाऊस क्रॉस झाला असावा. किती आनंद आहे, किती समाधान आहे. मस्त ऊसाचं पीक ह्या वर्षी इकडे जोमदार दिसत आहे. तो आनंद आहे. दरवर्षी असाच पाऊस पडत गेला तर मराठवाड्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये एकाही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही. हे ठिकाण पाहिलं की औदुंबर नावाच्या कवितेची आठवण येते. झाडं, त्याच्या फांद्या, त्याची मुळं पाण्यात पाय पसरून बसली आहेत असं हे विहंगम चित्र डोळ्यासमोरून तरळून जातं. म्हणून काव्य स्फूर्त, ओठावरून गीतांच्या लहरी सुरू होतात. आनंद आहे, समाधान आहे. हे क्लिप आपल्या समोर सादर करताना आज पावसाळा आहे तेव्हा काहीच वाटत नाही, परंतु पावसाळा सरून गेल्यानंतर जेव्हा पाणी कमी व्हायला लागतं तेव्हा ह्या पावसाची, ह्या पाण्याची, ह्या जलधारेची आठवण आल्यास वाचून राहत नाही. आमचे मधुकर धस जलनायक, पाणीदार माणूस म्हणून IBN लोकमतने 2005 2015च्या दरम्यान पुरस्कृत केलेले. तेच मधुकर धस म्हणायचे, पावसाळा आला दुष्काळाच्या कामाला लागा.
त्यांचा सांगण्याचा उद्देश होता की पाऊस आलेला आहे आता, प्रत्येक पडणारं पाणी हे मुरवण्याचा प्रयत्न करा, त्याचं संवर्धन करा, त्याचं जतन करा आणि दुष्काळ कधीच पडणार नाही याची विशेष काळजी घ्या. हा विचार देणारे मधुकर धस आज हयात नाहीत, परंतु त्यांचा विचार अजरामर झाला आहे आणि म्हणून म्हणून आपण जलसंवर्धन करणं अत्यंत गरजेचं आहे. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, समाज विकास संस्था, महाराष्ट्र लोकविकास मंच, Lokhit Maharashtra न्यूज रिपोर्टर. धन्यवाद.